आंबा हा एक असा फळ आहे जो कोणाला आवडत नाही असं शक्यच नाही, म्हणून तर ह्या आंब्याला फळांचा राजा म्हटलं जातं. आणि ह्याच फळांच्या राजापासून आपण वेगवेगळे जास्त काळ टिकणारे व झटपट तयार होणारे असे गोड पदार्थ बनवत असतो. आंबा किंवा आंब्यापासून तयार केलेले वेगवेगळे गोड पदार्थ लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतात. आज आपण ह्याच आंब्यापासून एकदम मऊसूत आणि सुटसुटीत असा शिरा तयार करणार आहोत. हा आंब्याचा शिरा घट्ट न होता सुटसुटीत होण्यासाठी काय करावं आणि घट्ट होऊ नये त्यासाठी कोणत्या चुका टाळाव्यात हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. रेसिपी सुरू करण्याअगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून अशाच माझ्या वेगवेगळ्या रेसिपीज तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचतील. सर्वात अगोदर शिरा बनवण्यासाठी आपण पाणी आणि दूध गरम करून घेऊया. तर इथे मी ज्या वाटीने रवा घेणार आहे त्याच वाटीने 1.75 कप पाणी घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने एक पूर्ण कप भरून दूध घेतलेलं आहे. एक वाटी मी इथे रवा वापरणार आहे, त्यासाठी 0.75 कप त्याच वाटीने पाणी आणि पूर्ण 1 कप इथे मी दूध घेतलेलं आहे. आता हा पॅन आपल्याला बाजूच्या गॅसवर ठेवायचा आहे आणि बारीक गॅसवर गरम करत ठेवायचा आहे, तोपर्यंत आपला रवा भाजून होईल. दूध आणि पाणी गरम होते तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस पाहूया. तर इथे मी ज्या वाटीने रवा घेणार आहे त्याच वाटीने 0.75 वाटी साजूक तूप एका कढईमध्ये घातलेलं आहे. आता हे तूप घातल्यानंतर तुमच्या आवडीनुसार इथे कोणतेही ड्रायफ्रूट्स तळून घ्यायचे आहेत. मी काजू आणि बदाम घेतलेले आहेत. काजू आणि बदाम थोडे असे लालसर व्हायला आले की लगेच मी त्यात काही मनुके घातलेले आहेत. मनुके तुम्हाला घालायचे तर घालू शकता, ऑप्शनल आहे. मनुके घातल्यानंतर 20 ते 30 सेकंदच आपल्याला हे फ्राय करायचे आहेत आणि मग सगळे ड्रायफ्रूट्स आपल्याला काढून घ्यायचे आहेत. हे ड्रायफ्रूट्स तळताना गॅस एकदम बारीक ठेवायचे आहे, नाहीतर जळू शकतात. व्हिडिओत दिसतायत तसेच आपल्याला एकदम कुरकुरीत आणि रंग बदलेपर्यंत हे ड्रायफ्रूट्स तळून घ्यायचे आहेत. आता आपण रवा भाजून घेऊया. तर त्या उरलेल्या तुपामध्ये मी पूर्ण 1 वाटी रवा घेणार आहे, जो आपण शिऱ्यासाठी वापरतो. शिऱ्याचा रवा तुपात घातल्यानंतर एकदम कमी गॅसवर आपल्याला सतत हलवत हा रवा खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. रवा जर चांगला भाजला गेला नाही, कच्चा राहिला तर शिरा जो आहे तो चवदार लागणार नाही. त्यामुळे एकदम संयम ठेवून बारीक गॅसवर आपल्याला रवा रंग बदलेपर्यंत म्हणजे असा सोनेरी होईपर्यंत आणि त्याला तूप सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. रवा भाजताना त्याला हलका सोनेरी रंग आला आणि तूप सुटायला लागलं की समजून जायचं रवा आपला मस्त खरपूस भाजून झालेला आहे. जर तुम्ही जास्त घाई करून गॅस जास्त ठेवून रवा भाजाल तर त्याचा रंग पटकन बदलेल आणि त्याची चवसुद्धा बदलेल. त्यामुळे संयम ठेवून आपल्याला रवा मंद आचेवर छान तूप सुटेपर्यंत आणि रंग बदलेपर्यंत थोडासा भाजून घ्यायचा आहे.
5 ते 6 मिनिट नंतर रवा एकदम खरपूस असा भाजून तयार झालेला आहे. आता आपण दूध आणि पाणी एकत्र करून गरम करून घेतलेलं आहे, ते आपण ह्या रव्यामध्ये घालूया आणि थोडंसं मिक्स करायचं आणि लगेचच आपल्याला ह्यावर झाकण द्यायचं आहे. बारीक गॅस ठेवूनच आपल्याला 1 ते 2 मिनिटसाठी याला एक वाफ काढून घ्यायची आहे. 1 मिनिट मी इथे फक्त वाफ काढून घेतलेले आहे, कारण रवा जे आहे ते पाणी पटकन शोषून घेतं, त्यामुळे लगेचच ह्यातलं पाणी जे आहे ते कमी झालेलं आहे. लगेचच इथे आपण रवा मिक्स करून घेऊया. हा रवा तयार करताना, शिरा तयार करताना आपल्याला इथे जाड तळाची कढई घ्यायची आहे, म्हणजे रवा पटकन खाली लागणार नाही. रवा छान इथे सुटसुटीत असा तयार झालेला आहे. पाणी आणि दुधाचं एवढंच प्रमाण घ्यायचं, त्यापेक्षा जास्त इथे पाणी घालायचं नाहीये किंवा दूध घालायचं नाहीये. ज्या वाटीने मी रवा घेतलेला त्याच वाटीने मी इथे अर्धा वाटी साखर घेतलेले आहे, कारण इथे आपण आंब्याचा पल्प सुद्धा घालणार आहोत, त्यामुळे आंबा सुद्धा गोड असेल, त्यामुळे तुमच्या आवडीनुसार इथे साखरेचं प्रमाण तुम्ही घालू शकता. मी ज्या वाटीने रवा घेतलेला त्याच वाटीने साखर घातलेली आहे. साखर घातल्यानंतर आपल्याला हा रवा एखाद मिनिटसाठी बारीक गॅसवरच चांगला परतून घ्यायचा आहे, म्हणजे साखर सुद्धा छान त्यात एकजीव होते आणि विरघळून सुद्धा जाते. त्यानंतर आपण तळून घेतलेला सुकामेवा जो आहे तो घालूया आणि पाव चमचा वेलची पावडर घालूया आणि पुन्हा मिक्स करून घेऊया. शिरा तयार करताना इथे आपण गरम पाण्याचा वापर केलेला आहे. गरम पाणी वापरल्यामुळे शिरा जो आहे तो एकदम सुटसुटीत होतो, म्हणून गरम पाण्याचा वापर नक्कीच करा. एका आंब्याचा इथे मी गर काढून घेतलेला आहे. जसं आपण आमरससाठी गर काढून घेतो पारंपरिक पद्धतीने, आंबा पिळून त्यातला गर काढून घेतो, तशाच पद्धतीने मी काढून घेतलेला आहे. तुम्ही आंब्यावरची साल काढून मग त्याचे तुकडे करून ते मिक्सरला वाटून सुद्धा घेऊ शकता, पण मी इथे मिक्सरला न वाटता हातानेच आंब्यामधला गर काढून घेतलेला आहे. तर पूर्ण 1 वाटी एका आंब्याचा गर निघालेला आहे. 1 वाटी रव्यासाठी एवढा 1 वाटी आंब्याचा गर पुरेसा आहे. रव्यामध्ये आंब्याचा गर घातल्यानंतर आपल्याला चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आंब्याचा रस पूर्ण रव्यामध्ये चांगला एकजीव होईल आणि शिऱ्याला मस्त आंब्याची चव येईल. रवा चांगला परतून झाल्यानंतर पुन्हा 1 मिनिटसाठी झाकण देऊन वाफ काढून घेऊया. 1 मिनिट नंतर झाकण काढून घेऊया आणि तुम्ही पाहू शकता आपला शिरा मस्त इथे तयार झालेला आहे. शेवटला आपण इथे 1 चमचा पुन्हा साजूक तूप घालूया, त्याने शिऱ्याला अजून छान चव येते आणि शिऱ्याला चकाकी सुद्धा येते. तर मस्त हे तूप सुद्धा आता पुन्हा मिक्स करून घेऊया. 1 कप रव्यासाठी इथे मी 0.75 कप तूप घेतलेलं आहे आणि ते परफेक्ट प्रमाण आहे, कारण आपण पूर्ण 1 कप रव्यासाठी 1 कप तूप घेतलं की ते नंतर शिरा तयार झाल्यानंतर त्यातून खूप तूप असं बाहेर पडायला लागतं. तर हे तुपाचं प्रमाण एकदम योग्य आहे, एवढंच तूप तुम्ही घाला.
मिक्स करतानाच तुम्हाला कळत असेल की शिरा किती मऊसूद आणि एकदम सुटसुटीत असा तयार झालेला आहे. गॅस मी बंद करून घेतलेले आहे. आता मी शिरा एका वाटीमध्ये काढून घेणार आहे. इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यात मी घातलेला आहे सुकामेवा. जो सुकामेवा मी तळून घेतलेला त्यातला थोडा सुकामेवा ठेवलेला तर ते मी घातलेला आहे आणि काही आंब्याचे काप घातलेले आहेत. आता त्याच्यावरूनच आपल्याला शिरा भरून घ्यायचा आहे. असं दाबून दाबून भरून घ्यायचा म्हणजे शिरा जो आहे तो चांगला या वाटग्यामध्ये सेट होतो. छान असा आपला हा आंब्याचा शिरा तयार झालेला आहे. आता या वाटग्याच्या वरून आपल्याला एक प्लेट ठेवायची आहे आणि या प्लेटमध्ये हा वाटगा पलटून घ्यायचा आहे. वरून थोडं टॅप करायचं म्हणजे आपण भरलेला शिरा जो आहे तो व्यवस्थित असा बाहेर येईल. तर मस्त आपला हा शिरा तयार झालेला आहे, दिसायलाही सुंदर दिसत आहे. तळलेला सुकामेवा आणि आंब्याचे बारीक तुकडे घातल्यामुळे हा शिरा जो आहे तो खाताना अजूनच चवदार लागतो. मस्त एकदम सुटसुटीत, मऊसूत आणि खायलाही चवदार असा आपला आंब्याचा शिरा तयार झालेला आहे. आंब्याचा सीझन आहे तर हा शिरा नक्कीच ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या अशाच रेसिपीज तुमच्यापर्यंत वेळोवेळी येत राहतील. वेळ काढून पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.